shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 नोव्हेंबर, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत kartikपौर्णिमा. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी ही येते, परंतु कार्तिक महिन्याची पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून सर्व देवी देवतांनी स्वर्ग हा दिव्यांनी उजळून टाकला होता आणि म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष असे महत्त्व आहे. देव उठणी एकादशीला देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेला ते यमुना तटावर स्नान करून दिवाळी साजरी करत असतात. कार्तिकच्या पूर्ण महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आणि एक विशेष महत्त्व सांगितलं जातं. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी पाण्यात निवास करतात. मदन पारिजातप्रमाणे कार्तिक महिन्यात इंद्रियांवरती संयम ठेवून चंद्र, तारे त्यांच्या सानिध्यात पुण्यप्राप्तीसाठी हे स्नान केले जाते. विशेष पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे खूप चांगले मानले जाते. जेथे भक्त यमुनेमध्ये स्नान करण्यासाठी येतात ते गडगंगा, हरिद्वार, कुरुक्षेत्र, पुष्कर इत्यादी तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करण्यासाठी जातात. स्नान केल्यानंतर सूर्याला जल देखील अर्पण केले जाते. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच देव दीपावलीच्या दिवशी सर्व देवी देवता गंगा नदीच्या घाटावर दिवा लावून आपला आनंद व्यक्त करतात. म्हणूनच दिव्याचं खूप महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचे फळ प्राप्त होते. या दिवशी नदी, तलाव व इतर ठिकाणी स्नान करून दीपदान केल्याने सर्व प्रकारचे संकट हे नाहीसे होते. अकाली मृत्यू टळते. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या वाईट प्रभावामुळे व्यक्ती भयमुक्त राहतात. सर्व प्रकारचे अडथळे, वाईट शक्ती, गृहकलेश आणि संकटांपासून वाचवण्यासाठी या दिवशी स्नान आणि दीपदान हे केलं जातं. या दिवशी गंगेच्या घाटावर स्नान करून दीपदान केल्याने तसेच देवांना प्रार्थना केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही.
ज्यांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होणार नाही अशांनी घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. तसेच शत्रुबाधा, शत्रुपीडा, नजरबाधा, पितृदोष यासारखे दोष देखील दूर होतील. हे स्नान केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, जर तुम्हाला शक्य असेल तुमच्या घराच्या आजूबाजूला जर एखादी पवित्र गंगा असेल, नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. परंतु ज्यांच्या घराजवळ गंगा नाही किंवा पवित्र नदी नाही अशांनी घरच्या घरीच ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर तुम्हाला सतत एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, त्या व्यक्तीमुळे तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असेल किंवा तुमच्या जीवनात भरपूर अशी संकटं, अडचणी आहेत, प्रयत्न करूनही ती संकटं, अडचणी दूर होत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल किंवा घरामध्ये सतत ग्रहक्लेश होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल किंवा घरामध्ये इतर सदस्य असेल तर त्यांच्यामध्ये सतत क्लेश होत असेल, यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. तसेच तुम्हाला सतत भीती वाटत असेल, एखाद्या वाईट गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहे अशी भीती तुमच्या मनामध्ये असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो पहाटे 4:58 सुरू होणार आहे, तर 5:51 असणार आहे. आणि म्हणून आपल्याला या वेळेमध्येच हे जे स्नान आहे तर हे करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ही जी वेळ असते तर ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. सर्व देवी देवता याच वेळेमध्ये स्नान करत असतात आणि आपण सुद्धा जर या वेळेमध्ये स्नान केला तर सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सकाळी 8 वाजेपर्यंत हे स्नान केले तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना अंथरुणामध्ये बसूनच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढताना अगदी कडकडीत पाणी घेऊ नका, कोमट पाणी जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे.
सर्वप्रथम या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल हे आपल्याला अवश्य त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पवित्र गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही त्या अंघोळीच्या पाण्यात टाकू शकता आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे 30 रुपयाला एक गंगाजलची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहेत आणि त्यातलं गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. गाईचं दूध हे अमृता समान मानले जाते आणि जेव्हा आपण गाईचं कच्चं दूध हे अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. म्हणून एक चमचाभर गाईचं कच्चं दूध तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. एक तुळशीपत्र हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद जी असते तर ती तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. हळद ही अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. या सगळ्या वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान तुम्हाला डोक्यावरून करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मनामध्ये कोणतीही शंका किंवा मनामध्ये कोणतेही वाईट विचार हे तुम्हाला न ठेवता हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे आणि म्हणून या प्रभावी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी गंगेमध्ये, पवित्र नद्यांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि जेव्हा आपण त्यांचं नाव घेऊन हे स्नान करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर व्हायला सुरुवात होते. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला या पद्धतीने घरच्या घरी हे स्नान आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटो समोर लावायचा आहे किंवा मूर्ती असेल तर तिथे लावायचा आहे. जर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिवशी स्नान करून दीपदान करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जो पण व्यक्ती स्नान करून दीपदान करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अंधार हा दूर होतो, यशाचे मार्ग हे खुले होतात, प्रत्येक कामात यश मिळते. यामुळे तुम्ही सुद्धा उद्याच्या दिवशी हा एक उपाय अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.